तर 4 जून नंतर राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार भाजपमध्ये दिसतील अशी भविष्यवाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धर्मराव बाबा अत्राम यांनी केलेली आहे. तर अत्राम यांची नार्को चाचणी केली पाहिजे असा पलटवारच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. पराभव दिसत असल्यामुळे संभ्रम पसरवण्याचा प्रकार असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. पराभव दिसत असल्यामुळे अफवा पसरवण्यात येत आहेत असं यावेळेस प्रत्युत्तर देताना वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. तर 4 जून नंतर वडेट्टीवार हे भाजपमध्ये दिसतील असा दावा अत्राम यांनी केला. तर धर्मराव बाबा अत्राम यांची या भविष्यवाणीवर आता वडेट्टीवार यांनी देखील जोरदार टीका करत अत्रामांची नार्को टेस्ट करा असं म्हटलंय.
अशोकरावजी नेते तिकडे बसले, त्यांच्या बाजूला मी बसणार आता जाऊन. मध्ये ते आपल्या जे विरोधी पक्षाचे नेते 4 जून नंतर मला वाटतं आमच्या दोघांच्या मध्येच येऊन बसतील भारतीय जनता पक्षामध्ये. म्हणून काय आता त्याला काळजी करायचं आवश्यक
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नाही. आता आतापर्यंत आता जाऊ दे, आता जे काय 19 तारखेपर्यंत ते बोंबलतील इकडे, मग आपला इकडे येतील.
ते जे म्हणतात की माझ्या पुढे चर्चा झाली, तर मी त्यांना त्यांची नार्को टेस्ट करा म्हणून सांगतो की कुठे चर्चा झाली, धर्मरावची नार्को टेस्ट केली पाहिजे. त्या संजय शिरसाट, अरे तुमची गती तिकडे वाईट आहे. ही जागा आम्ही जिंकतोय आणि मी ते सर्व सूत्र हातात घेतले. त्यामुळे यांनी पराजय नजरेपुढे ठेवून माझ्या संदर्भात कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचं काम ही मंडळी करत आहे.